नो, आता आम्ही इथं मस्त लोकेशन भेटलेलं आहे आम्हाला आणि इथं आता आमचा photoshoot, video shoot, reel shoot जे काय म्हणसाल ते सगळंच चालू झालेलं आहे.
अबे काठी फोडली मी इथं.
काय काटे बुडले कस काय?
बे अबे झाड होतं, त्या झाडाला तोंडात लागलं मग ते बाई इथं.
मोबाईल पकडता व्यवस्थित नाही.
छपरी जैसा कर रहा ना बे, फिर मैं क्या करू? तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये.
A few moments later.
तर आता आम्ही निघालो चिंतामणीकडे जायला. तिकडून कितीवर जायचं का रे? नाही, तिकडून तेवढं काय नाही आम्हाला, कारण की सिनेमॅटिक व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे शूट करायचे, त्याच्यामुळे वरचं जाऊन काय फायदा नाही. आता वरचं तर नाही जाणार, चिंतामणी मंदिरात जाणार. मंदिरात जायचं ना, तिथून बघू एखादं चांगलं लोकेशन, खतरनाक असं
गव्हा टुकलं हे ऋतिक, हे ऋतिक, गव्हा टुकलं त्याला, गव्हा कुत्रं का उडलं ते?
खतरनाक लोकेशन बघून मग नंतर जाऊ आपण.
ते परवा दिवशी.
आम्ही तीन दिवस आधी आपण ऋतिक,
अबे नाही माहिती देवाचं फोटो उडत नाही, माझ्या समोरच होतं.
हर्षू,
समोरच होता ना, का बोलून
कोणाला
तीन दिवस आधी आम्ही येऊन गेलो.
दोन हो दोन का तीन काय झालं मी सकाळी मी सकाळी पाहिलं होतं, सकाळ सकाळी उघड होते.
हो, तीन दिवस आधी.
मी सकाळी
काय उडवलं रे, काय उडवलं?
रोडच्या सेंटरला होता, सेंटरला.
हे बघा, इंजिनिअरिंग कॉलेज पुसदचं.
असं म्हणायला जस काय तू घरच होय.
नाही रे बाबा, घर गिरी कुठं काढायला
पोरीगिरी दाखवली
पोरीगिरी यायला ते मी काय करू, माझ्या व्लॉग मध्ये माहिती थोडी ना गलती आहे.
सांगायला तुला लफंडर राहतात.
अरे बाप, सौरभ काय म्हणणार, आतापर्यंत ऊन होता ना, आपण आलो की वस्तू हे झालं वातावरण.
अबे मी काय म्हणलं, मी बरोबर टायमिंग खाऊ एक नंबर.
खतरनाक. मग तुमची गाडी खतरनाक दिसायली पण ऋत्या. लोकेशन इतकं म्हणजे इतकं भारी वातावरण झालं, लोकेशन तर खतरनाक आहे काय, वातावरण पण इतकं भारी झालंय ना, बस खतम. बघा
मागून गाडी घातली त्यानं.
खतरनाक वातावरण झालंय. काय वर जायचं का? झालं तर आम्ही त्या टेकडीवरती जाणार आहे, तिथं रस्ता जायला, कारण की खूप खतरनाक लोकेशन सॉरी व्ह्यू झालेला आहे. अबे मी
अबे काठी फोडली मी इथं.
काय काटे बुडले कस काय?
बे अबे झाड होतं, त्या झाडाला तोंडात लागलं मग ते बाई इथं.
मोबाईल पकडता व्यवस्थित नाही. माळाचं पाणी होय, माळाचं.
दे माझा मोबाईल.
हा सगळं गडूळ.
मजाक मस्ती नाही.
अबे काम चालू आहे बरं.
कुठं हं?
मी काढून म्हणतो.
आम्ही तिथून आलो खाली असं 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 तिथून डायरेक्ट.
आपल्या व्हिडिओ
गाडी घेऊन गेलते.
आम्ही मी डायरेक्ट घरी इथूनच घातली, गाडीतूनच घातली गाडी मी.
हा, ते दगड झाले वाटते तुला. ते दगड गेल्या म्हणून असं इथं आलो, इथूनच खाली.
हो.
अरे मेरा मोबाईल. नो, आता आम्ही इथं मस्त लोकेशन भेटलेलं आहे आम्हाला आणि इथं आता आमचा photoshoot, video shoot, reel shoot जे काय म्हणसाल ते सगळंच चालू झालेलं आहे.
थांब, तसंच थांब.
हे बघा, हे आणि ते हर्षू तिकडे पोज व्हायची विशेष नाही. हे अबे तुम्ही काय करायला दोघं जण? चांगले बोला रे व्लॉग मध्ये.
तिथूनच झाला.
लोकेशन भारी आहे पण खतरनाक हे नाही लोकेशन आणि वातावरण मस्त झालं मेन म्हणजे, त्यामुळे काय विषय नाही. आला काय ब्लॉग चांगला? हे व्हिडिओ रील चांगली.
कसा?
अबे चांगला निघत नाही फोटो, फोटो चांगला निघत नाही.
नाही गेला. हा.
हा ब्लॅक मध्ये येते, ब्लॅक मध्ये भारी दिसते. सर पाणी खोलाय का रे? बोटला पण बघता काय हो? ऋतिक पाणी खोल असेल का पोहण्यासारखं?
पाय चांगला दिसते, पाय
एवढे दोन चार क्लिप काढून घेऊ, नंतर
मारे चला लवकर.
शॉट चांगला दिसते, पाय शॉट चांगला दिसते का पाय?
मंदिरात जाऊ.
अबे निकालना बे, निकालना बे, क्या है बे?
मंदिरात जाऊन आलो की मग क्या निकलने का तेरा शॉट.
मोबाईल पे.
अबे तू कैसा भाई छपरी जैसा कर रहा ना बे, फिर मैं क्या करूँ?
ए देवा.
फोटो तो निकाल.
तो छपरी जैसा तुझको बोला ब्लॉग में गालियां नहीं, तुझको क्या बोला मैंने ब्लॉग में ब्लॉग में गालियां नहीं देने.
मैं मुंह में से गाली आती है. फिर एक बार पत्ते फेंक फेंक के मारना.
मेरा पूरा ब्लॉग दिमाग मत खराब करो बाबा, मैं सीधे से बोल रहा देखो.
जब तू जब तू ब्लॉग नहीं करा तब बोल, गालियां मत दी कर.
तो तू हाँ तो गालियां दो मत ना, रुक ना, तेरे को पत्ते को समझता ना मैं ब्लॉग निकल रहा. ये देख बोला ये, ये कितना सौ आदमी गालियां देता क्या कभी?
एक शॉट गेले त्या.
भाऊचे शूज
आजी शूज आहे बे ते.
लग्नातले शूज.
नवरदेव
ऋत्या तू काय म्हणला अर्चूला?
असा उलटा उभा राहू नवर.
नवरदेव दिसायला हर्षू. हर्षू याचं हेडिंग काढा गो, B T S of photoshoot, B T S of reel shoot की B T S of blog shoot, कोणता शूट टाकू?
जरासा हात जवळ कर. Hello.
B T S of Mayur Harish Gurwani.
हा, ते अं, बारीक सामान ते जे हे होतं का?
त्या साईडला तर खूप खतरनाक वातावरण झालेलं आहे बघा.
ते काटा काटा गोविंदाच्या
अबे हर्षू तिकडे धुकं धुकं दिसायले भाई पूर्ण टोटल.
पोरीनं पाणी.
घराबाहेर.
अबे तुला का अलग ना सांगू का रे, शिवाय देऊ नको म्हणून.
पाऊस नाही रे, पाऊस नाही ना, गोविंदाजवळ बारीक सामान भेटतं तिथं आज. दोन मला वाटते. हा.
काय झालं?
कोण नाही, एक एक दे रे.
<laughs>
हा, नाही का?
हैवान गिर गए रे तू.
मग ते विचारत असेल त्या काट्यावर.
हे बघा हे कसे बसलेले आहेत, हे फक्त हे बाय.
हैवान गिर गया.
फोटोशूट लवकर संपणार नाही. आम्हाला अर्धा पाऊण तास झाला जवळ जवळ येऊन, अजून काही काहीच.
अबे अबे एडिटच झाला फोटो.
काय झालं?
नाही, काढून पाहिजे. एडिटच झाला.
पाहू दे.
काढून पाय.
बता बता.
ते शॉट वर कसं आहे ना, ते शॉट वर इथून काढ, इथून काढ, ते शॉट इथून फक्त.
अरे काय फोटो निघाला रे त्याचा खतरनाक.
असं तिरपा थोडा.
गाड धुवाय तुराटी नाही शेमण्याला लवड्याला शेमण्याला
अबे फिल्टर लावलाय बे, फिल्टर लावलेला आहे.
हे
त्याला.
तेच मोबाईल असं घासायचं. कुणीकडे इकडे.
का मयूर
पाणी पडायच्या आधी चला रे.
निकाल रे व्हिडिओ, व्हिडिओ
काय काढ काढायला का?
पीछे पीछे जा.
घे चल काढ. तर सौरवला होतोय उशीर, त्याच्यामुळे आम्ही चाललो आता घरी. मला वाटतं यांचं झालं शूट आणि त्यांचा पण झाला वाटतं. तुमचा झाला का रे मयूरचा? मयूर हो गया काय तेरा? नाही झाला वाटतं, तर काहीतरी राहिलं. तर आम्ही लवकर लवकर आता क्लिप्स काढून लवकर लवकर वापस जाणार आहे घरी, कारण की मंदिरात नाही जायचं कॅन्सल झालं, कारण की सौरला जायचं आहे घरी, त्याच्यामुळे आता लवकर लवकर आम्ही चाललो वापस क्लिप्स काढून. क्या रे काढा का पट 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 पट. मग आता डायरेक्ट तिथे गेल्यानंतर भेटू. बसलो गाडीवर आणि निघालो आम्ही आता घरी जायला. यांची गाडी अ, चालू करा लवकर चाल, कारण की आम्ही मंदिरात जाणार होतो. काय मंदिर समोरच आहे, पण जरासा प्रॉब्लेम झाला, याला घरून फोन येतो सौरवला, तर कॅन्सल झाला मंदिरात जाणार. आता आम्ही पटकन घरी चाललोय. आता घरी गेल्यावर बघू आता काय होतं अजून. आणि हा ब्लॉग नाही का मी जेव्हा म्हणजे जेव्हा शूट करेल ना ब्लॉग, त्याच्या दोन दिवसाच्या नंतर टाकेल, कारण की आत्ताच आषाढी एकादशीचा ब्लॉग आहे ना, एक दोन दिवस थोडासा गॅप, कारण की मला आता एडिटिंग करायचं नाही रे, एडिटिंग करायचं याला मला कंटाळा आता रोज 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 टाइम जाते त्याच्यात मरणाचा.
तू काय लय मोठा हे आहेस का रे?
तर कसा म्हणून एक दोन दिवस गॅप देऊन टाकतो आता व्हिडिओ.
चला मग आता भेटू नंतर.
चला मग आता भेटू नंतर.
लागते म्हणलं.
कोण बरे चहा पिया, कोण बरे चहा पिया, कोण बरे.
<laughs> असं अरे
या चहा प्यायला चहा प्यायला लागते पण.
अरे विचार करू नको.
गिवांग एवढा लागणार चहासाठी बस स्टँडवर त्या दिवशी पैसे मागू लागला.
अरे तुला का मीच भेटलो का?
साखर कमी झाली, सपक केला.